हॅलो मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपण सध्या आलेलो आहोत अ, दर्शन दादाच्या Redium वर, कारण आता रिक्षाचा Redium करायचा आहे. हा आहे दर्शन दादाचं दुकान, आपण Redium करण्यासाठी आलेलो आहे. तर बघू शकता, हे नाव काढलेलं आहे आणि इथलं आपला हे ऑटोचा हे पण गायब झालेला आहे आणि थोडा हे गवळी नाव पण निघालेलं आहे. तर चला मित्रांनो, दर्शनाच्या Redium वर आपण आता Redium बनवायला घेऊयात. बघू शकता, ऑटोचं ए तयार करतोय दर्शनदा. तर मित्रांनो, तुम्ही आता बघू शकता, आपला दर्शन दा जो आहे तो सध्या साईज आपलं गवळी नाव जे पहिलंच होतं तिथे त्याची साईज प्रॉपर त्याच्यावरतीच बसवायचं आहे ते नाव. आणि इथलं येतं पण माप घेतोय आणि या खिडकीवरती आपल्याला स्वामींचं नाव टाकायचं आहे. मिस्टर गणेश नाव काढण्यात आलेलं आहे, आता इथे दुसरं नाव टाकायचं आहे आपल्याला. बघू शकता, पूर्ण व्यवस्थित क्लीन करायला लागेल. मित्रांनो, या रिक्षाला म्हणजे सॉरी, जशी रिक्षा घेतली तशीच रिक्षात हुड अस्तरचं काम केलेलं आहे, त्यासोबत हा काच आहे. आणखी पण या काचाला काहीही झालेलं नाहीये, काहीही होऊ दिलेलं नाहीये. मी खूप काळजी घेतली आहे. बघू शकता, आणखी तो गाडी सोबतच काच आहे. सोबतीला नाही कोणी, सोबतीला माझे स्वामी. तर मंडळी, तुमच्याशी दर्शन दादा काहीतरी सांगायचं बोलतोय. सांग रे दादा, बोल, काय सांगायचं तुला, काय बोलायचं? हा भावाच्या आयडीला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आपलं जे Rediumचं काम होतं ते आता झालेलं आहे प्रॉपर. तर कसं वाटत आहे, कसं दिसत आहे तुम्हाला कमेंट मध्ये नक्की सांगा. तुम्ही बघू शकते, आपलं गवळी नाव निघालेलं, इथला हे निघालेला. परत आपण इथे इंस्टाग्रामचे चॅनलचं नाव काढून, इंस्टाग्रामचा लोगो काढून आपण इथे स्वामींचं टाकलेलं आहे, श्री स्वामी समर्थ. आणि बाकी आता तुम्ही बघू शकता आपली रिक्षा जी आहे ती कशी दिसत आहे. तुम्ही आता बघू शकता साईडने आपली रिक्षा जी प्रॉपर पहिला जो लुक होता आपल्या रिक्षाचा सेम तशा प्रकारे आपण आपल्या रिक्षाचं Redium केलेला आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट मध्ये नक्की सांगा आणि आपल्या हा व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. सोबतच तुम्ही जर आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.